हाय फ्रेंड्स, तर हा बघा हा गाऊन मी पूर्ण आधी स्टिच करून घेतलेला आहे, फक्त फिटिंग बाकी आहे. तर आज आपण बघणार आहोत गाऊनला आतून खिसा कसा जोडायचा. तर त्यासाठी हे बघा आता मी ते मशीनवर घेतलेला आहे गाऊन. तर बघा जे ही उजवी साईड आहे गाऊनची, त्या साईडला आपल्याला खिसा जोडायचा आहे आणि त्या साईडने आपल्याला आधी पूर्ण फिटिंग करून घ्यायची आहे. इथे फिटिंग केलेली नाही आहे मी आधी तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघा दुसरी जी साईड आहे ती पूर्ण आपल्याला तळघेरापर्यंत फिटिंग करून घ्यायची आहे. आणि जिथे खिसा जोडायचा आहे ज्या साईडला तिथे बघा आपल्याला शोल्डरपासून माप टाकायचं आहे. जी काही तुमची उंची असेल त्याप्रमाणे टाकायची आहे. आता ह्या गाऊनची उंची कमी आहे म्हणून इथे मी साडे चौदावर खिसा जोडणार आहे. तर हे बघा साडे चौदा इंचावर मी खुणा करून घेतली, आतल्या साईडनेही खुणा करून घेतली, फिटिंग करायची आहे म्हणून. तर आपल्याला आता फिटिंग करायला घेऊया. तर हे बघा इथे मी आता दंडघेराचं माप टाकत आहे. जरी कटिंग करताना आपण मापं टाकली तरीसुद्धा जेव्हा आपण फिटिंग करतो तेव्हासुद्धा पुन्हा मापं टाकायचे आहेत. तर इथे आता मी फिटिंग करून घेत आहे. तर ही पूर्ण आपल्याला शिलाई मारायची आहे, तळघेरापर्यंत जोडून घ्यायचं आहे. तर इथे आता आपलं ही एक शिलाई मारून पूर्ण झालेली आहे. आणि ज्यांना कमरेचे पट्टे हवे असतील त्यांनाच कमरेचे पट्टे जोडायचे आहेत. तर आता ह्या गाऊनला आपल्याला पट्टा जोडायचा आहे, तो आता फिटिंग करताना माझ्याकडून राहिलेला आहे जोडायचा. तर बघा आता मी तेवढीच शिलाई खोलणार आहे जिथे आपल्याला पट्टा बसवायचा आहे, बेल्ट बसवायचा आहे कमरेचा, तेवढीच शिलाई काढून तिथे पट्टा टाकून घेणार आहे. ज्या कस्टमरला बेल्ट पाहिजेत त्यांनाच जोडायचे आहेत बेल्ट, नाहीतर बाकीच्या गाऊनला आपण बेल्ट नाही लावत. तर बघा इथे बेल्ट टाकून घेतलेला आहे, तेवढी शिलाई खोललेली आहे. आता तिथे आपल्याला लॉक शिलाई मारून घ्यायची आहे, लॉक करून घ्यायचं आहे. तर इथे झालेला आहे बेल्ट बसवून. आता त्यावर डबल शिलाई मारून घ्यायची आपल्याला लगेच.
बघा, एखाद्या वेळेस असं आपलं होतं की चुकून राहतो बेल्ट बसवायचा, तर टेन्शन नाही घ्यायचं, तेवढीच शिलाई खोलायची जिथे बसवायचं आहे आणि तिथे बसवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी डबल शिलाई लगेच मारून घेतलेली आहे. इथे पूर्ण झाली आपली. तर आता आपण दुसरी साईड घेणार आहोत, म्हणजे जिकडे खिसा जोडायचा आहे ती साईड फिटिंग करायला घेणार आहोत. हे बघा, इथे घेतलेले आहे. तर दंडघेरी मोजून घेत आहे मी. काखेत मुंडा घेराच्या इथे नाही मोजणार, माप टाकणार आहे. तिथे आपल्याला फिटिंग आपण अंदाजानेच घ्यायची आहे, कारण गाऊन हा थोडासा लूजच असतो. फक्त दंडघेराचं माप टाकलेलं आहे आणि आता फिटिंग करून घेत आहे. जिथपर्यंत आपण खुणा केली आहे तिथपर्यंतच आपल्याला फिटिंग करायची आहे, पण त्याआधी बेल्ट टाकणार आहे. हा बघा, मगाशी राहिला होता, तर आता आपण आठवणीने इथे टाकून घेतोय तो. दोन्ही सेम अंतरावर टाकायचे आहेत. तर बघा, इथे जोडून झालेला आहे बेल्ट आणि इथेच आपली आता जेवढी खुणा आहे तिथपर्यंतच फिटिंग करून घ्यायची आहे. हे बघा, इथे लॉक केली शिलाई. आता यावर लगेच आपल्याला डबल शिलाईसुद्धा मारून घ्यायची आहे. खिसा बसवणं खूप सोपं आहे, पण आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे आपल्याला कठीण वाटतं. आणि हा आतून खिसा दिसायलाही खूप छान दिसतो, बाहेर काहीच दिसत नाही, फिनिशिंग छान येते. तर बघा, इथे आपलं जोडून झालेलं आहे, दोरी वगैरे कट करून झालेले आहेत. इथं ते मी घेतलेलं आहे कापड, हे बघा खिशासाठी कापड. तर हे गाऊन पीसमधलंच आहे. गाऊनची उंची कमी असल्यामुळे ते उरलेलं आहे, नाहीतर आपल्याला गाऊन पीसमध्ये कापड एवढं उरत नाही. तर बघा, इथे मी सेंटरची खुणा केलेली आहे. ह्याचं माप वगैरे मी काही घेतलेलं नाही आहे, मोजून घेतलेलं नाही आहे, फक्त आयताकृती असं कापड घ्यायचं आहे आणि त्याला सेंटरला खुणा करून घ्यायची आहे. तर बघा, आता ही जी फिटिंगचा सेंटर आहे तो आणि आता आपण जो कापडाचा सेंटर काढला तो असं जोडायचा आहे. तो बघा, जिथे फिटिंगची खुणा आहे आपली, फिटिंग करून आपण लॉक शिलाई केली आहे तिथे आपला कापडाचा सेंटर येईल. याप्रमाणे आपल्याला हे कापड जोडायचं आहे. कापड उलटंच ठेवलेलं आहे, गाऊनच्या सरळ भागावर कापड उलटं घेतलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने सरळ आपल्याला जोडायचं आहे. मग आता इथे सेंटर आहे तिथे थांबायचं आणि हे कापड जे आतलं आहे ते सा सरळ करून घ्यायचं, सरकवून घ्यायचं आणि पुढपर्यंत आता आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे.
सरळ लाईनमध्ये जोडायचं आहे. हे बघा, या पद्धतीने ते जोडलं गेलं. अर्ध कापड एका पीसवर येतं मागच्या साईडच्या आणि अर्ध कापड पुढच्या साईडच्या पीसवर येतं. हे बघा, याप्रमाणे हा खिसा जोडला जातो. आता हे वरतून आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. नाही मारली दाब शिलाई तरी चालेल, पण त्यामुळे व्यवस्थित खिसा आतमध्ये बसेल, बाहेरसारखं कापड येणार नाही, म्हणून दाब शिलाई मारून घेत आहे मी. व्यवस्थित कापड करून घ्यायचं आणि वरतून दाब शिलाई मारून घ्यायची आहे. इथे व्यवस्थित दाब शिलाई मारून घ्यायची, कापड सरळ करून घ्यायचं आहे सर्व. तर इथे आपली आता दाब शिलाई मारून झालेली आहे. तर आता आपण करणार आहोत फिटिंग करायची आता आपल्याला डायरेक्ट. तर उलटं करून घ्यायचं आहे कापड. हे बघा, इथे छान असं बसलेलं आहे कापड, जोडलं गेलेलं आहे गाऊनला. तर आता आपल्याला फिटिंग करायची आहे, त्यासाठी कापड उलटं करून घ्यायचं. हे बघा, आता तुमच्या लक्षात येईल इथपर्यंत फिटिंग आहे आणि इथे कसं आतल्या साईडला आतमध्ये कापड जोडलं गेलेलं आहे खिशाचं, ते बघू शकता तुम्ही. हे बघा, ही फिटिंग आहे आणि हे खिशाचं कापड आहे. हे बघा, वरच्या साईडला घडी आलेली आहे. आता ही साईड आपल्याला जोडायची आहे खिशाची. इथून मी सुरुवात केली. एकदम सोपी पद्धत आहे खिसा बसवण्याची किंवा खिसा जोडायची. तर बघा, इथे आता आपल्याला थांबायचं आहे आणि दाब उचलून कापड फिरवून घ्यायचं आणि पुन्हा सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे बघा, आता इथे इथून शिलाई आपल्याला जिथे आपले फिटिंगचं कापड आहे, गाऊनचे दोन पीस आहेत, जिथे आपल्याला साईड फिटिंग करायची आहे त्यावर हे खिशावरून डायरेक्ट आपल्याला शिलाई आणायची आहे. बघा इथून आता आपल्याला ही पूर्ण शिलाई पूर्ण करून घ्यायची आहे, फिटिंग पूर्ण करून घ्यायची आहे तळघेरापर्यंत.
म्हणजे डायरेक्ट आपण खिशावरून शिलाई चालू केली, ती डायरेक्ट गाऊनच्या पीसवर आणली फिटिंगला, साईड फिटिंगसाठी. मध्ये काही शिलाई तोडत वगैरे कापत बसायचं नाही आहे, काढत बसायचं नाही आहे. आता बघा यावरच आपल्याला लगेच डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपली खिशावर शिलाई चालू आहे. आता इथून आपण डायरेक्ट गाऊनच्या पीसवर शिलाई आणली फिटिंग करण्यासाठी. तर इथे आता आपला खिसा जोडून झालेला आहे. आता बघूया ही शिलाई पूर्ण झाली की कसा जोडला गेला आहे तो. तर ही तळघेराचं फोल्ड आहे, तो मी नंतर मारते, आधी तुम्हाला दाखवते खिसा कसा जोडला गेलेला आहे तो. हे बघा बेल्ट पण आपले दोन्ही साईडला बसलेले आहेत. त्यानंतर हा बघा हा खिसा आहे, ज्याच्यामध्ये आपण फोन पैसे काही ठेवू शकतो आणि त्याची फिनिशिंग पण तुम्ही बघू शकता, एकदम छान अशी फिनिशिंग आलेली आहे. बाहेरून अजिबात दिसत नाही की इथे खिसा आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा साईडनी पण आपण बघू शकतो फिटिंग. आता मी पूर्ण करून घेते तळघेर. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.